हॅलो, कसे आहेत मंडळी? बरे आहेत ना? फायनली आम्ही आलो आहोत घरी मुंबईला.
ए, व्हेजच आणलायस ना?
हो, तिकडूनच. आणि थोडा आजचा दिवस गेला तसंच सगळं आवरण्यात, लेट पण झालं ना आम्हाला यायला ट्रॅव्हल्स करून. आणि तर आता इकडे मी पार्सल घेऊन आलो आहे, तवा पुलाव. जसं तवा पुलाव आणला आहे. आणि बाहेर पाऊस पडत होता. काय म्हणतात, काय बोलते आपल्या मंडळींना काय सांगायचं आहे?
कसे आहेत सर्व? मजेत आहात ना?
सगळे बरे आहेत ना?
आमची आठवण वगैरे काढली की नाही तुम्ही सर्वांनी?
हो. तर कोकणामध्ये दिवस कसे गेले कळालं नाही. 8 दिवस होता होता निघून गेले काय कसं ते.
तेच ना. हो, तेच तर.
या सर्वांनी, आम्ही मस्त आता जेवायला.
हो. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत आहात ना तुम्ही? आमची आठवण आली की नाही तुम्हाला? तर आम्ही गावी जाऊन आलो आहे काल आणि <laughs> खूप मजा आली गावी. म्हणजे म्हणतात पाऊस भरपूर होता. गेलो तेव्हा ऊन होतं 2 दिवस आणि नंतर जो काही पाऊस चालू झाला ते नंतर काही विचारूच नका. बापरे, भयंकर पाऊस, वारा, वादळ, खूप सगळं. आणि नंतर आम्ही पोहोचलो आहे फायनली इकडे, आता आलेलो आहोत. खूप मस्त ट्रिप झाली आमची, खूप छान वाटलं आम्हाला. तुमची सर्वांची म्हणजे म्हणतात ना भरपूर आठवण येत होती सगळ्यांची आम्हाला, काय सांगायचं. हे बघा सोनू बघा, हे पण जाऊन आले मस्त फिरून. हे बघा, बघताय बघा, आता ना ओरडते ती पक्ष्यांना, तिला सवय झाली होती गावी, सारखी पक्ष्यांना ओरडत राहायची, सारखी ओरडत राहायची पक्ष्यांना, विचारूच नका. बापरे, सर्वांना बोलवत राहायची सारखी. आणि चेतन सुद्धा काल आम्ही आलो, पण काल एवढी सगळी घरात कामं वगैरे होती ना, काही विचारूच नका. मग ती सगळी ना आवरली वगैरे जरा, आणि मग त्यानंतर संध्याकाळ झाली, आवरे आवरेपर्यंत सगळी कामं काहीच केलं नाही. पसारा वगैरे अजून पडला इकडे बघा, सगळं सामान वगैरे ठेवायचं आहे. हे बघा मस्त फणसाच्या बिया जरा ठेवल्या सुकण्यासाठी, सगळं सामान सगळं लावायचं आहे, सगळं काहीच नाही. सोनाला जरा टोमॅटो दिला होता खायला, सगळं बाकी काम जरा भांडी वगैरे घासली, कपडे धुतले वगैरे. चेतनला हे बघा काहीच नाही बनवलं मी आज, जरा जवळा वगैरे बनवला डब्याला चेतनला. हे बघा असा बनवला होता, थोडासा माझ्यासाठी तो उरला आहे. बघा मस्त त्याच्यामध्ये आहेत ना, ते आता दाखवले ना तुम्हाला हटा, हे बघा त्या जरा टाकल्यात मी जवळ्यामध्ये. हे बघा खूप छान लागतं हे, तुम्ही पण कधी जर खाल्लात किंवा हटा तुमच्याकडे असतील तर टाकून बघा त्याच्यामध्ये. हे बघा असं थोडासाच बनवला होता मी, घाई घाईत सकाळी उठायला पण झालं नाही मला, पण म्हटलं काय करणार म्हणून मग हा थोडासा जवळा आणि मस्त त्याला जरा ती भाजली. चपात्या आता आहेत माझ्यासाठी 2, मी त्याच खाणार आहे, आता काहीच करणार नाहीये. परत जरा कपडे वगैरे आवरायचे आहेत, बाकीची सगळी कामं करायची आहेत घरातली. पीठ संपलंय, दळण वगैरे सगळं आता काढावं लागेल मला, बनवावं लागेल. थोडंसं मी आईने मला पीठ दिलं होतं चपातीचं, कारण जाताना सगळं संपलं होतं, परत ते ठेवून वगैरे जायचं ते मला नाही आवडत. <laughs> मग नंतर मी ते संपवलं होतं सर्वच, आणि थोडंसं होतं ते मी घेऊन गेले होते, असं केलं होतं. मग आता थोडंसं घेऊन आले मी येताना, आणि मग त्यानंतर हे बघा रात्री, आणि मग त्याच जे घेऊन आले होते पीठ, मग त्याच्याच मी आता चपात्या वगैरे सकाळी केल्या. थोडंसं आहे अजून, म्हणजे पुरेल 1-2 दिवसापुरतं तेवढंसं आहे. आणि सगळे रात्री बघा कपडे वगैरे धुतलेत काल सगळे येऊन, अर्धे सगळे मी काढलेत, आता घड्या वगैरे घातल्या, जरा ठेवले. हे बघा असं सगळं जरा आवरलंय थोडंफार, बाकी सगळं आवरायचं बाकी आहे अजून.
तर म्हटलं चला जरा माझं यूट्यूब चॅनल काय आहे चालू का बंद झालं आहे जरा म्हटलं बघूया जरा. <laughs> म्हणून मग जरा मोबाईल हातात घेतलाय. पोस्ट वगैरे एक दोन टाकल्या होत्या मी, नक्की जाऊन बघा, कमेंट करा, छान वाटलं तर तुम्हाला आमचं गाव कसं वाटतंय ते पण सांगा. आमच्या इकडची माणसं खूप साधी आहेत, सिम्पल आहेत. आमच्या इकडची काय कोकणातली सगळीच म्हणजे म्हणतात ना शहाण्यासारखी, म्हणजे असं हे नाही करत की म्हणजे देऊ का नको, कुठली गोष्ट देऊ का नको, तसं नसतं आमच्याकडे. जे आहे ते तुमचं आहे, तेच आमचं आहे असं समजून सगळं जे काय ते घेऊन जायचं असं असतं आमच्या इकडे. कधीच कोण तुम्हाला काही बोलणार नाही की म्हणजे हेच देऊ का तेवढंच देऊ का, असं काही नसतं. खूप मस्त छान असते मज्जा. कोणाकडे पण जायचं, तुम्हाला भूक लागली तर तिथे जाऊन खायचं, असं असतं आमच्याकडे सगळं. खूप भयंकर मजा आली. चेतनला पण खूप मस्त वाटलं. चेतन पण म्हणतात ना की असं त्याला खूप छान वाटतं आमच्या तिकडे. <laughs> बोलत होता अजून राहूया करून आपण 4-5 दिवस, पण सुट्टीचा पण प्रॉब्लेम होता ना, मग त्यामुळे मी म्हटलं नको नको, बघू आपण नंतर वगैरे पुढे कधीतरी परत येऊया. त्यामुळे म्हटलं की चालेल आता आपण जाऊया, कारण आम्ही जी रिटर्नची तिकीट म्हणजे म्हणतात ना सुद्धा मी बुकिंग केलं होतं आणि म्हटलं तिकीट आता बुकिंग केलंय तर म्हटलं कशाला उगाच आपण कॅन्सल करा वगैरे नको. आणि जेवढी सुट्टी म्हटलं मिळाली तेच आपल्यासाठी भरपूर झालं. चेतनला म्हटलं बस झालं. तर मग काल आलो, येताना पण पाऊस होता मध्ये मध्ये, काय विचारूच नका. सावर्डा चिपळूण वगैरे जसं म्हणजे लागलं ना, पाऊस भयंकर होता येताना सुद्धा. सगळ्यात जास्त मस्ती आणि मज्जा पिल्लूने केलेली आहे. इकडे बघा अनामिकाने खूप मजा केलेली आहे गावी. की नाही ग पिल्लू, केलेस की नाही तू मजा? सांग मी सगळ्यांना गावी जाऊन आले, गावी जाऊन आले, सांग ना सर्वांना. बघा बघा बघा, बघते का बघा कॅमेरामध्ये. खूप मजा, सगळं मोकळं मोकळं मिळालं ना तिला तिकडे. खूप म्हणजे काय विचारूच नका, एकदम मस्त. आणि सकाळी आज मला उठवलं हिनेच. चेतनने पिंजऱ्याचं झाकण ओपन केलं होतं, ही आली आणि असं मला काहीतरी करत होती इकडे गालाला मानेला सगळीकडे, आणि मग तिने मला उठवले. हिने आज उठवलं मला सकाळी. म्हणजे विचार करा किती शानी झाली आमची पिल्लू, किती शानी झाली आमचं पिल्लू. आणि अशा प्रकारे <clears throat> गावची ट्रिप खूप मस्त छान झालेली आहे. आंबे भरपूर खाल्ले, घेऊन आलो, <laughs> सगळीकडे हिंडलो हिंडलो म्हणजे म्हणतात ना फिरलो रानात वगैरे, आणि भयंकर मजा आली. सगळंच खाल्लं, काजू, आंबे, फणस, फणसाची भाजी, करवंद, त्यानंतर मच्छी, म्हणजे असं मच्छीचे प्रकार तुम्हाला तर माहितीच आहे, आता काय सांगायचं सगळ्याच गोष्टी. मजा आली. पण काही म्हणा, म्हणतात ना थोड्या दिवसासाठीच गेलो, 8 दिवसासाठी, पण खूप छान मजा आली. असं वाटतं की परत जाऊ, पण ते शक्य नाहीये. <laughs> आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला म्हणजे तुम्ही नक्की माझे व्हिडिओज बघा. मी आता व्हिडिओ अपलोड करणार आहे. मला वेळ अजिबात मिळाला नाही, मेमरी चेतनने पूर्ण फुल करून टाकली माझ्या फोनची, काही विचारूच नका. स्वतःच्या नाही केली, माझ्या केली. <laughs> आणि सगळ्यानंतर स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ घेऊन आहे ना, म्हणून तर स्वतःच्या बरोबर अपलोड करतोय. मला वेळ मिळत नाहीये, त्यामुळे कामामधून जसं मला शक्य होईल तसं मी करणार आहे. पण तुम्ही रिस्पॉन्स छान द्या, व्हिडिओ बघा, नक्की गाव आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, बरं का. आता बघा पुढे गेली आहे, हे बघा बघा ते बघा. अनामिका ए पिलो इकडे ये, ए ए ए इथे ये, ये इकडे, पडशील तिकडे, आधीच सांगते, लवकर ये पिलो, ए ए इकडे ये, इकडे ये, इथे ये. बघा आम्ही पण अशीच करायची माहितीये का, सगळीकडे जायची वगैरे ना, तर तिला सवय झाली आहे बघा.
किती ओरडते बघा सकाळपासून, पक्ष्यांचा आवाज येतोय ना तर तशी ओरडते ती. आणि तुम्हाला खरंच बघायचं असेल ना, हिने मला सकाळी आज कसं उठवलं, छोटासा व्हिडिओ बनवलाय मी त्याचा, पण तो अंधारात आहे, तेवढा दिसणार नाहीये तुम्हाला. तरी पण आहे ना, मी तुम्हाला शेअर करेन की कशी उठवते मला बघा. सकाळी येऊन इथे बसेल, अशी अशी करते, उठ उठ करते, कानात काहीतरी बोलते. आता म्हणतात ना परमेश्वरालाच माहिती काय आहे आणि कोण आहे. <laughs> ते बसली, ते बघा दिसते. ये अनामिका इकडे ये पिल्लू, ये ये. हे बघा कांदे वगैरे पण ना सगळे जरा बाहेर ठेवायचे, हे बघा दिसतंय तुम्हाला सगळं जरा ना आवरायचं अजून. आणि अनामिकाने बघा असा आंबा खाल्लाय बघा, कशी आंबा खाते बघा. अनामिका तुम्हाला दाखवते. हे बघा तिने कसं खाल्लंय बघा, गोल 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 खाल्लंय ना. हे बघा टोमॅटोच्या बिया खाल्लंय. ते बघा आंबा कसं खाल्लंय बघा, गोल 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 मस्त. आंबा आमच्या एकदम ह्याचा आहे, घरचा कलमाचा आंबा आहे तो, छान लागतात मस्त कलमाचे आंबे, तेच आवडतात आम्हाला. तर तुम्हाला नक्की दाखवेन अनामिकाने मला कसं उठवलं ते. हॅलो, तर बघा आता घड्यात वाजलेत संध्याकाळचे, हे बघा इकडे 5 वाजत आलेत. हे बघा 5ला अजून आहेत 10 मिनटं बाकी. तर आता लाईव्ह स्टॉप केलेला आहे मी जवळजवळ दुपारी तरी हां 3, 2:30, 2:45च्या दरम्यान, हां बरोबर 2:45ला लाईव्ह स्टार्ट केला होता. आता घड्यात वाजलेत 4:45, म्हणजे 5ला 5 मिनिटच बाकी आहेत, 4:45 वाजून सुद्धा गेलेत. आणि बघा मस्त जरा वारा सुटलाय, वा छान असा, हा बरं वाटतंय. खूप गरम पण होतंय, पाऊस पण येतोय मध्ये मध्ये. तर एवढा वेळ गेला लाईव्हमध्ये, जरा सर्वांशी बोलले आज बऱ्याच दिवसानंतर, खूप छान वाटलं. <laughs> पण दोघं तिघं जण नव्हते जे रेग्युलरवाले जे बोलायचे ते, मे बी बघू आता रात्री वगैरे येतील. आम्हाला सर्वांचीच आठवण येते. सर्वांनी लाईव्हला प्लीज जॉईन व्हा, येत राहा. आणि जरा भांडी वगैरे होती जरा दुपारी थोडीशी, ती घासली. एक आंबा खाल्ला मी आणि अनामिकाने थोडासा खाल्लेला आहे. पिल्लू पिल्लू तसं नाही करायचं, ए ए काढू नको ते. थर्माकॉलचा बॉक्स आहे ना, त्यात जी कांदे ठेवलेत, सगळं बॉक्स ना कुरतडते, तिला वाटतं चांगलं वाटतंय ते कुरतडायला, असं मला वाटतंय, म्हणून तसं करते तिथे बघा. तर अशा प्रकारे खूप छान असं लाईव्ह झालाय, सर्वांशी बोलले, खूप छान वाटलं. आणि चला जरा चेतनला फोन वगैरे करूया, बघूया कोकणी चेतन काय करतायत. <laughs> हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळ झाली आहे बघा. आणि मग अशी लाईव्ह स्टॉप केल्यानंतर जवळजवळ माझा 1.5 तास पूर्ण व्हिडिओ एडिट करण्यामध्ये गेलेला आहे. 5 ते 6, 6:30 वाजेपर्यंत सगळं ते पूर्ण केलंय मी. चेतन पण आलाय, चहा घेतोय. हे बघा चेतन इकडे बसलाय असा चहा पितोय चेतन.
या सर्वांनी चहा प्यायला.
<laughs> चहा प्यायला बोलवतो चेतन, मला वडापाव घेऊन आलाय आणि चहा घेतोय आता आम्ही. चला देवाचं वगैरे जरा आवरायचं आहे, दिवाबत्ती वगैरे सगळं काय.
हम्म.
तर आम्ही चहा पितोय. या सर्वांनी चहा घ्यायला. चेतन बघा भजी घेऊन आलाय मला. आणि हे बघा वडापाव, हे बघा वडापाव आणि भजी असं चेतन घेऊन आलाय माझ्यासाठी. हे बघा चेतनने खाल्ला, कारण चेतनला भूक लागली ना, मग चेतनने हे खाल्लेलं आहे, आपलं वडापाव खाल्लाय चेतनने.
हम्म.
कारण की मी जरा करत होते काम, चेतन जरा येतानाच घेऊन आलाय थोडीशी कोलंबी रस्सा करायला, म्हणून मग मी ती साफ वगैरे करत होते, त्याला सगळं लावून वगैरे ठेवले, म्हणजे कसं मुरेल, जरा एक तासभर राहू दे म्हटलं. आणि आता चहा प्यायला बसलोय, तर या सर्वांनी चहा घ्यायला तुम्ही. वेळ कुठे निघून जातोय काय कळत नाही कामामध्ये, <laughs> होय ना?
हम्म.
तिथे लग्न आहे वाटतं.
लग्न आहे वाटतं ना?
लाईट वगैरे पण. हॅलो सर्वांना. हे पण नवीन लाईट लावलं तर उजेड बघ किती पडलं.
कुठे?
ते काय इथे आपल्या इथे.
खूप दिवसानंतर आलोय खाली.
हो, मी फिरायला आलो आहे खाली. हमारे
हम्म.
ये पिल्ला अभी है छोटा.
हम्म.
हाँ, ये कभी हो गया अभी? ये दूसरा हो गया बच्चा.
एक महीना हो गया.
हाँ, पहले का वो बड़ा हो गया ना?
किती मस्त आहेत ना.
यही तो है ये.
वाव,
यही है क्या?
हाँ,
आमच्या अनामिका सारखीच आहेत ना.
यही तो है. ये देखो दूसरा आ गया.
अगं बाई, दुसरं पण आहे.
दूसरा भी हो गया.
अंदर ही दिया था बच्चा, अंदर ही.
हाँ,
हाँ, घर में ही दिया था.
अय्यो, देखो कैसे.
मेहरबानी से.
हाँ हाँ ना, देखो उनका नसीब कितना अच्छा है. ती बघायला लागली त्यांची मम्मी. जा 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 गो बाई ने, किती मस्त आहेत.
आणि ओरडायला लागले ते.
जाओ जाओ, आ जाओ आ जाओ.
कसं आहे, बहुत अच्छा है.
आप अंदर ही रखते हैं उनको?
हाँ मस्त है,
हाँ, अंदर ही सोते हैं, ये भी अंदर ही सोती है.
अरे
मस्त है.
मस्त एकदम.
आपके घर में वो मेहमान और
रात को तीनों अंदर ही सोते हैं.
है ना.
अभी वो मेंटेनेंस में अपना.
मांजरं रही है.
मस्त ना?
बहुत आवडते ती मांजरं. आणि बघा जरा बऱ्याच दिवसानंतर म्हटलं चला जाऊया, खाली आलो नव्हतो ना, मग गावी वगैरे गेलो होतो आणि कालच आलो.
नाव सावंत पण नाव काय बघत असेल सगळ्यांचे नाव चांगलं पण सगळे.
आणि चेतनला म्हटलं चल जरा खाली वगैरे फेरी मारून येऊया, जरा बरं वाटेल, थंड पण हवेमध्ये. आणि चेतन पण जस्ट कामावरून आला होता, तर म्हटलं चला जाऊन येऊया जरा. तर जरा गेलो राऊंड मारायला, खूप जरा छान वाटलं. आणि ते मांजरं बघितलात का, दोन छान पिल्लं दिलेत ना तिने, मला तर खूपच आवडले. मी फोटो पण काढले त्यांच्यासोबत. तर मंडळी जरा खाली वगैरे जाऊन आलो फेरी मारून, आणि आता पाणी येईल तर पटकन हे बघा इकडे असं कुकर, हे बघा थोडासा राईस. आणि इकडे बघा चेतन तुम्हाला मगाशी बोलले ना मी, जरा हे घेऊन आला होता, हे बघा कोलंबी, हे बघा. तर त्यांना ना मी आता जरा असं फ्रायच केलं, हे बघा कांदा टोमॅटोवर, हे बघा असं कोकम वगैरे घालून म्हटलं जरा फ्राय करते. उगाच ते जास्त केलं ना तर मग ते उरतं पण, आणि मग ते नको वाटतं माहिती आहे का, मग ते परत खाणार कोण आणि ते उरणार आणि उद्या परत वगैरे काय असलं ना का मग ते नको वाटतं. त्यामुळे मी थोडंसंच केलं, चेतन खाऊ दे काय खायचं तेवढं, उरलं तर ठेवून देईन थोडंसं, कारण की पोट आता माझं पण फुल आहे. वडापाव खाल्ला होता मगाशी, नको नको म्हणत असताना सुद्धा चहा घेतली तेव्हा खाली जरा गेलो होतो. आमटी आहे थोडीशी, म्हणजे दुपारीच केली होती ना, तर मग त्यातली आमटी आहे, तर मग ती आता आमटी राईस चपाती पण आहे एक दीड चेतनसाठी होऊन जाईल. आणि जरा असं हे फ्राय केलं, हे बघा असं, हे बघा दिसतंय, हे बघा. <laughs> म्हटलं तर उगाच ते रस्ता वगैरे करणार, मग खाणार कोण, परत ते उरतं, त्यामुळे म्हटलं की असंच करूया, तेच बरं पडेल आपल्याला. अनामिका पण इकडे खेळतेय, अनामिकाचं चालू आहे, ओरडतीये, झोपली होती जरा जरा मगाशी. कपडे काढले नाही, उद्या काढेन, कारण जरा सुकू देत चांगले. हे बघ. तू काय करतेस ग तू? हा झोपली होती? हो झोपली होती, हो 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 ती हो म्हणते बघा, हो हो झोपली होती ती. आणि इकडे कोकणी डॉट चेतनचं काय चालू आहे, एडिटिंग करतोय. अरे बापरे, ओके करा करा.
व्हिडिओ आमचे लाईव्ह वगैरे
बघतायत बघतायत हो.
आणि असंच सपोर्ट करा सर्वांनी. आता कोकणाचे व्हिडिओ टाकतोय आम्ही, ते व्हिडिओ बघा, त्यांना लाईक
नक्की बघा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. येस.
आणि
आणि इकडे बघा, असं जरा एक आंबा कापलाय. हे बघा, पावसामुळे आंबे कसे झाले बघा. हे बघा, पाऊस पडला ना त्याच्यामुळे असं झाले बघा. पण हा चांगला होता. हे बघा जरा, हे बघा, जरा बाहेरून असे डाग दिसले ना तरी आतमध्ये चांगला आहे बघा आंबा. हे बघा, एक जरा आंबा कापलाय जरा एक, मी आता खाते. अनामिकाला सुद्धा दिला आहे. आणि जरा आवरले थोडंसं सगळं काम. हे बघा, ये ये इथे ये, ये लवकर आंबा खायला ये, ये ये, आंबा खाऊया पिलू, आंबा खाऊया ये. अनामिकाला दिले एक फोड. हे बघा, इथे दिसते तुम्हाला? हे बघा, ये पिलू लवकर, हे बघ, ये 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 लवकर आंबा खायला ये. हे बघ, तर असं जरा आंबा जरा हे जरा एक खाते मी आणि पुढच्या कामाला लागते. ये ये पिल्लू लवकर ये, ये, हे बघ ये. हॅलो सर्वांना, गुड आफ्टरनून. तर तुम्ही म्हणाल गुड आफ्टरनून का बरं, कसं काय? तर ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला, काल माझा जो ब्लॉग होता कालचा मी बनवलेला, तो माझा एंड करायचा राहून गेलेला आहे. कारण रात्री लाईव्ह वगैरे स्टार्ट केलं होतं आम्ही आणि मग त्यानंतर भयंकर जोरात पाऊस आला, वादळ वारा चालू झाला आणि त्यानंतर मग नेटवर्कच गायब झालो. त्यानंतर माझा <laughs> व्हिडिओ होता तो एंड करायचा राहून गेलेला आहे. तर त्यामुळे प्लीज तुम्ही जरा मला समजून घ्या बरं का. आणि सकाळी सगळी कामं आवरली, सगळं झालेलं आहे आता. चेतन पण गेलाय कामाला, टिफिन सगळं झालं त्याचं करून सकाळची कामं आवरली आणि म्हटलं चला माझा कालचा जो ब्लॉग आहे तो मला म्हटलं जरा आता एंड करायचा आहे, तर जरा म्हटलं करून घेऊया, हो की नाही. तर आता कामं वगैरे आवरली माझी सगळी आणि आवरल्यानंतर मग मी म्हटलं जरा व्हिडिओ आता ऑन केलेला आहे काय. तर आता मी जेवायला बसते. वाजले दुपारचे आता 1, जेवायला बसते मी आता. आणि जेवणामध्ये असं केलं, हे बघा मी काय केले तुम्हाला दाखवते. आईची आमटी केली आहे, त्यानंतर सकाळी जरा भाकरी भाजली होती, राईस, जरा लोणचं घेतले लिंबाचं आणि ही आहे बीटची कोशिंबीर. असं आजचं साधं सिंपल मी जेवण केलेलं आहे. आणि आता जेवायला बसणार आहे. अनामिका सुद्धा तिकडे बसलेली आहे. अनामिका झोपली, सगळं खाऊन वगैरे सगळं झालं तिचं बघा. तर मी पण आता जेवण करून घेते आणि लवकरात लवकर बघू जमलं तर लाईव्ह स्टार्ट करते काय. तर आता मंडळी हा जो माझा ब्लॉग आहे तो मी इकडे एंड करते आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. अजिबात वेळ मिळत नाही आहे, तर थोडा थोडा जसा वेळ मिळतोय तसं मी सगळं शूट वगैरे करते आणि व्हिडिओ शेअर करते. तर प्लीज समजून घ्या, तुमचा सपोर्ट प्रेम असंच राहू द्या आमच्या दोन्ही चॅनलसाठी. तर चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, see you.